मतराव
हॅलो.
सर्व ग्रामस्थ grampanchayat कार्यालयावर या ठिकाणी आपण आहोत. माजी तंटामुक्तीचे अध्यक्ष आदरणीय काळे साहेब यांना या ठिकाणी आपण एक दोन प्रश्न विचारणार आहोत.
नाही एवढं काय चल दादा,
काय काय वाटते तुम्हाला?
मला काय नाही वाटत बा.
मागच्या एक वर्ष मागचं एक वर्ष तुम्ही तंटामुक्ती अध्यक्षाचं पद भूषवलंय, पण काय अनुभव आले?
हो, काय चांगले अनुभव आले, चांगल्या पद्धतीने काम केलं, असं काही नाही, वाईट नाही केलं.
बर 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 चांगले अनुभव आले.
हां, हो.
आता तुम्हाला असं वाटतंय का की आपण तंटामुक्ती अध्यक्ष व्हावं?
नाही, आता डबल नाही वाटत ना.
नाही वाटत का बरं?
नाही नाही, का बरं, आता झालं आपलं एक पद झालं, अडचण काहीच नाही ना.
अडचण अडचण सांगा. बर
बाकीच्या बी चान्स भेटला पाहिजे ना, काही अडचण नाही.
बर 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 फक्त संधीसाठी आपण पद सोडताय का?
हो,
बर.
ते खाली सोडतात सर, वावरातून आला का नेमकं खाली सोडलं की आता तिथं खाली सोडलं का
सरपंच, उपसरपंच, gramsevak साहेब सगळे समस्त गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबराव पाटील सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत.
बापरे, आता याच्या
अधिक ओडीएफ प्लस घोषित करणे, पंधरा जागाचे कामाचे कृती आराखडा तयार करणे, बदल करणे. महाराष्ट्र रोजगार हमी योजना अंतर्गत चोवीस पंचवीसचा पुरवणी आराखडा व पंचवीसचा नियमित आराखडा तयार करायचा. लेबर बजेट आपण दरवर्षी जे कामं घेतो रोजगार हमीतून, गोठा, सिंचन विहिरी, काही बा फळबाग वगैरे ज्यांना काही घ्यायचं असेल त्यांनी आज अर्ज करून द्या, कारण एक चार दिवसामध्ये आपल्याला त्याचा आराखडा बनवून पंचायत समितीला सादर करावा लागतो. तर ज्या इच्छुक असतील, कोणा घ्यायचं असेल, त्यांचं नाव ग्रामसभेत नसेल तर त्यांना तो लाभ भेटत नाही. आपण दरवर्षी सांगतोय त्याप्रमाणे ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी आजपासून रोजगार सेवकाकडे नाव नोंदणी करून द्यायची. आपली जे लागते योजना त्या योजनेचं नाव लिहून द्यायचं आहे. एक चार दिवसामध्ये ते झालं पाहिजे. सोमवारपर्यंत आपला आराखडा फायनल होतोय. नंतर प्रधानमंत्री आवास योजनेचे जे काही कामं झालेले घरकुलाचे, काही अपूर्ण आहे काही पूर्ण आहे, तर अपूर्ण घरकुलांनी आपण मुदत दिलेली होती, त्यांना एक आठ दहा दिवसामध्ये पूर्ण करायचे. नाही पूर्ण झाले तर त्यांच्या नऊ नंबर आठवर बोजा टाकण्यात येईल. आज शासन परिपत्रकानुसार आपण त्यांना भेटलेले आहे. दोन तीन आपल्या इथलं अपूर्ण घरकुल आहे. नंतर विषय आपला करवसुली शंभर टक्के करण्याबाबत. आपले करवसुली आपण तशी इथं काम पडलं लोक येतात त्याच्याकडून आपण घेतो, बस ज्याचं काम पडलं नाही ते येतं नाही आणि भरतही नाही पैसे. पण तसं न करता आपण आपला जो करवसुलीचा जो आहे आपल्याकडे दिलेला तर ते येऊन आपण स्वतः जर भरणा केला तर चांगलं राहतं, म्हणजे वेळेवर तुम्हाला जास्त त्याची थकबाकी राहत नाही.
नंतर आपल्या गावातील दारूबंदी करणे, आपण जर ग्रामसभेला तो ठराव घेतो, आपण पोलीस स्टेशनला देतो, वरती त्या राज्य उत्पन्न शुल्काला देतो, पण त्याचा काही एवढा होत नाही. तर आपल्या गावातील सर्वांनी सहकार्य केलं तरच ही गावबंदी गावातील दारूबंदी होऊ शकते. तर आपण जर ग्रामसभेला विषय घेऊन काही फायदा नाही आहे, तर गावातील लोकांनी ठरवलं तर विषय घ्यायचंच काम पडत नाही, पोलीसचं काम पडत नाही.
विषय विषय साहेब घ्या.
पण काय होतं आहे, आपण ठराव घेतो, ठराव देतो, पोलीस येतात, एखादा महिना ते स्ट्रीक करतात, दारू बंद होते, नंतर हळूहळू हळू सुरू होऊन जाते. तसं न होता सर्व गावातील गावकऱ्यांनी जर लक्ष दिलं तर त्याचा चांगला परिणाम होतो. नंतर शेवटचा विषय आपला एक विषय गावातील ते अतिक्रमण वगैरे झालेले ते निष्कासित करायचे. बरेच ठिकाणी अतिक्रमण झालेले, एकमेकाचे नावं सांगून आपण ते तसंच था थांबवलेले आहे, तर त्याच्यावर आपण चर्चा करणार आहे. नंतर महात्मा गांधी समितीचे पुनर्गठन करणे, म्हणजे त्याच्या अध्यक्ष निवडीचा तो आपला एक शेवटचा विषय राहणार आहे. अशा पद्धतीने आपले आठ दहा विषयाचं आपण आजची gramsabha आयोजित केलेली आहे. तर वरिष्ठ कार्यालयाकडून आलेल्या परिपत्रकाचा विषय म्हणजे आपल्याला दरवेळेस आता परिपत्रक वसुंधरा अभियान चार पॉईंट झो झिरो हा एक आपला विषय चालू आहे. मागच्या ग्रामसभेत पण घेतलेला होता की आपण वृक्ष लागवड केली पाहिजेत, गावात स्वच्छता ठेवली पाहिजेत, आपलं अंगण आपली नाली आपण स्वतः साफ केली पाहिजेत, grampanchayatची वाट न बघता. कारण grampanchayat काय करणार आहे, दररोज थोडी तुमची नाली काढून देणार आहे. त्यामुळे आपण आपलं अंगण आपला परिसर स्वच्छ ठेवायचा आहे. एक माझे अंगण माझे माझे अंगण स्वच्छ अंगण ही एक शासनानं योजना काढलेली आहे. तर जी इच्छुक असेल त्यांनी नावनोंदणी करा. आपण तिथे पाहणी होणार आहे नंतर, किंवा कोणाचा परिसर स्वच्छ आहे, कोणाचं अंगण स्वच्छ आहे, त्याला बक्षीससुद्धा देणार आहे शासन. त्यानंतर गाव हागणदारीमुक्त आपण केलेलंच आहे. बरेचशा ठिकाणी शौचालय असून लोक बाहेर शौचालयाला जातात. आता म्हणजे बरेच वर्ष झाले, जवळपास दहा सात आठ वर्षापासून गाव आपलं हागणदारीमुक्त झालेलं आहे, पण लोक बाहेर जातात, त्याचं कारण काही कळत नाही मला. आधी शौचालय नसलेलं जे आपण शौचालय दिलेलं आहे, ज्याचं समजा अनुदान बाकी ते वरून अनुदान येणार आहे.
तो ऐकले दहा मिनिट थांब, दहा मिनिट थांब.
आहे काय का? तर प्रत्येकानं आपापल्या शौचालयाचा वापर करा, उघड्यावर कोणी शौचालयात जाऊ नका. तर ते आपण ठरवू ना मग काय करायचं. नंतर आपण ते सूचना करणार जे त्याच्यात दंडात्मक कारवाई करायची का काय करायची ते पण होईल.
पळत गेले ते म्हणून
कारण शौचालय मला वाटतं प्रत्येकाला जवळपास आहेच आहे, कोणी नाहीच आहे.
सर मी
आहे का एक मिनिट? तर उघड्यावर कृपया करून कोणी जाऊ की आपण डस्टबिन देणार आहे, पण आता तुर्तास एखादी जर तुम्ही घेऊन ठेवली तर तुम्हाला चार पाच दिवस ते साठवून ठेवायचे आणि आपली गाडी आल्यानंतर त्या गाडीत ती टाकायचं आहे, म्हणजे आपला परिसर स्वच्छ राहील. हे काम सर्वांनी करा. एक छोटीशी डस्टबिन घेऊन या आणि नंतर आम्ही एक grampanchayat तरतूद करून तुम्हाला सुद्धा देणार आहे.
आणि आपल्या आपण नंतर सूचना करणार आहे की आपण गाडी तुमच्या एक चौकावर उभी करू, ट्रॅक्टर म्हणा किंवा गाडी म्हणा, सायकल आहे, सायकल तर काही जास्त जाणार नाही, जेवढी फिरेल तेवढी. नंतर एखादं ट्रॅक्टर वगैरे आयोजित करून आम्ही तुम्हाला चौका चौकात देऊ, त्याला एखादा भोंग्या वगैरे लावू, जशी घंटा गाडी शहरामध्ये फिरती तसं आपण ते करणार आहे लवकरच सुरू. प्रत्येकानं आपला कचरा आपल्या घरातच ठेवायचा आणि गाडी आल्यानंतर गाडीत टाकून द्यायचा, इकडे तिकडे इतरत्र टाकायचा नाही, नालीत टाकायचा नाही, जेणेकरून आपली दुर्गंधी होणार नाही, बिमारी रोगराई होणार नाही. प्रत्येकाला काय होतं, आपण gramsabha घेतो, इथे सूचना करतो, लोकांना नावनोंदणी करण्यासाठी सांगतो, लोक काही करत नाही, नंतर एक महिन्याने येतात, पंधरा दिवसांनी येतात की बुवा आम्हाला गोटा घ्यायचा आहे. आणि त्यावेळेस काय असतं की गोटा घ्यायचा म्हणतात, पण ग्रामसभेच्या याच्या प्रोसिडिंगला त्यांचं नाव नसल्यामुळं त्यांना तो लाभ भेटत नाही. तर कृपा करून यावर्षी असं कोणी वंचित राहू नये म्हणून आपण चार पाच दिवस त्यांना देणार आहे, चार पाच हां.
कृपा करून दारू पिणारा फक्त सहकार्य करा. त्या दारू पिणारा सहकार्य केलं की शंभर टक्के दारू बंद होऊ शकते.
मग तुम्ही आता grampanchayat सदस्य, तुम्ही काय केलं मग आतापर्यंत?
नाही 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 आम्ही तुम्ही जे पेता जे पेणार आहे त्यानेच सहकार्य करायचं.
हां, बर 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 बर
जे पेणार त्याने सहकार्य करायचं, दारू प्यायची नाही मग बाकी काय करायचं नाही वाहन बाकी काही.
बर. हे होते grampanchayat सदस्य.
आता एक शेवटचा एक विषय आपला आता गावातील ते अतिक्रमणचा विषय, लक्ष द्या इकडे थोडंसं. गावातील अतिक्रमण काढण्याबाबत हा विषय आपण ठेवलेला आहे. कारण काय होतं, वेळोवेळी यानं वटा केला, त्यानं पायऱ्या केला, यानं घर बांधलं, यानं हे केलं, हा एकमेकाकडे आपण बोट दाखवतो. तो विषय न करता आपण सर्वांनी ठरवायचं आहे, ग्रा अतिक्रमण काढायचं तर काय प्रोसेस करायची, कसं काढायचं काय, हा मुद्दा विषय चर्चेसाठी आपण इथं ठेवलेला आहे. अतिक्रमणचा गावातील बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण होते, झालेले आहे, यापूर्वी सुद्धा झालेले आहे, आताही सुद्धा झालेले आहे आणि याच्यानंतरही होणार आहे. हा विषय हा काही असा विषय म्हणजे असा विषय झालेला आहे, हा आपल्या जर कॅन्सर बिमारी असते त्या कॅन्सरच्या बिमारीसारखा हा विषय झालेला आहे. एक गाठ काढली की ती दुसऱ्या पंधरा दिवसानंतर पुन्हा गाठ वाढत जाते. त्याला समूळ नष्ट करण्यासाठी आपल्याला काय सर्व गावामधून प्रयत्न करावा लागेल अतिक्रमण काढण्याबाबत. तर हा एक आपण चर्चेचा विषय ठेवलेला आहे. बोला अतिक्रमणबद्दल बोला गावकऱ्यांनो, काय प्रोसेस करायची, काय राबवायचं ते, हा एक विषय आपला चर्चा करू आपण. आणि एक शेवटचा विषय
चालू केली.
हां,
पाणी जर मोटर नसेल तर मोटर घेऊन येऊ आपण. काय अडचण असेल तिथं दुरुस्त करायला सांगा. एवढा ठराव घ्या grampanchayatला.
म्हणजे गावकऱ्यांना समजा याचा अर्थ असा आहे की गावकऱ्यांना पाणी उपलब्ध नाही आहे,
पाणी आहे पण ते तळ्याचं पाणी आहे, ते पिवळं पाणी आहे, प्यायच्या लायकचं नाही आहे.
पिण्या पिण्या पिण्यायोग्य नाही, बरोबर आहे.
हां,
दूषित पाणी सांगा ना, दूषित
दूषित पाणी आहे ते.
ते ते पाणी पिण्यायोग्य नसताना तरीसुद्धा grampanchayat कार्यालय होता हे हे पाणी ग्रामस्थांना पाजत आहे.
तळेचं पाणी येऊ राहिले, ते दूषित पाणी आहे. बंद आहे गावात पिऊ राहिलं दूषित पाणी, लोक बिमार पडू राहिले.
पिवळं पाणी पिवळं धरणातलं आणि विहिरीतलं ती पर्यायी योजना आहे, पण अं, त्याची व्यवस्था नाही करू राहिले काही grampanchayat.
मित्रांनो, आपण आहोत grampanchayat कार्यालय येवता या ठिकाणी आणि ग्रामस्थांची एक एक समस्या आहे की पिवळं पाणी पिवळं पाणी म्हणजे जे जे पाणी पिण्यायोग्य नसताना सुद्धा grampanchayat कार्यालय हे सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी ते पाणी पाजत आहे.
हां हा
आपण आहोत grampanchayat कार्यालय या ठिकाणी.
हा पदं घ्यायचे फक्त,
आमचं घरकुल नाही मागायचं एका बी. मग काय भानगडी?
पदं घ्यायचे फक्त. सगळे या सगळेच पाहिजेत आणि सगळे लोक मेले चालते.
मग हे पाय, हे काय मराठ्याकडे सगळे पाहिजेत का? आमचं घरकुल म्हातारीनं घरकुल आलं तर कॅन्सल केलं.
बर
माझ्यामध्ये घरकुल आलं तर कॅन्सल केलं.
बर
grampanchayat गेलं मग सांगा ना.
वर बी नाही.
मग grampanchayatने केलं का कॅन्सल का कोणी गावातल्या लोकांनी केलं आहे?
grampanchayat गावकरी तुम्ही आहे ना.
ग्राम.